गुलाल आजच आहे, गुलाल आजच आहे.
काय भाईसाहेब, काय ठरलंय? काय ठरलंय आज? आज काय ठरलंय? काय ठरलं आज?
कशाचं?
आज मीटिंग मध्ये काय ठरलं?
अहो, माढा जिंकला का ती सांग.
आजच्या आजच्या माढ्याचं काय ठरलं?
आज आपण तीस वर्षानंतर एकत्र आलेला आहात.
ऐकून जा.
काय काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे?
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्ष वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं. ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्या. त्याच पद्धतीने त्यांनी जी काही मागणी केली ते सुद्धा पक्क ठरलेलं आहे.
म्हणजे खासदार तुम्ही, आमदार ते.
आणि तसा शब्द आता हा तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, आमच्या कुटुंबाने पवार साहेबांना शब्द दिला, ते जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ते ठरलेलं आहे, काही बदल होणार नाही, सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
आता जानकर साहेबांनी गुन्हा दाखल जानकर साहेबांनी आपल्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त केलेली आहे, तयारी सुरू आहे, काय सांगाल?
या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे. शुभेच्छा त्यांना सगळ्यांना ते करायला.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.